ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1976 या शीर्षकाच्या लेखाचा भाग सातवा. सुषमाताई म्हणतात, काहीतरी एक महत्त्वाचा दिवस होता. दुकानात आणखी कोणी नव्हतं, स्वामी आणि मी. नेहमीप्रमाणे काही बोलणं, प्रश्नोत्तर झाल्यावर मी त्यांच्या चरणावर मस्तक ठेवलं. मान वर केल्यावर स्वामींनी विचारलं, काय मागितलं? मी म्हटलं, नमस्कार घेणारा आणि नमस्कार करणारा दोन्ही एकच आहेत, हा बोध व्हावा. मी माझ्या दृष्टीनं चांगली मागणी केली होती. स्वामी त्यावर काहीच बोलले नाहीत, पण त्यांच्या चेहऱ्यावरून त्यांना माझं बोलणं मानवलं नसावं असं माझ्या लक्षात आलं. पण त्या प्रसंगी त्याचा काहीच खुलासा झाला नाही. स्वामींच्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे कोणाची चूक असेल तर ते लगेच त्याविषयी काहीच बोलत नसत, पण नंतर कधीतरी बोलण्याच्या ओघात त्या व्यक्तीच्या समोर अप्रत्यक्षपणे त्याची चूक नजरेत आणत. ती व्यक्ती सावध असेल तर तिच्या लक्षात आपली चूक येत असे. काही दिवसानंतर बोलता बोलता स्वामींनी आचार्य शंकराचार्यांचं एक वचन उद्धृत केलं. भावाद्वैतं सदा कुर्यात क्रियाद्वैतं न कर्हिचित अद्वैतं त्रिषु लोकेषु नाद्वैतं गुरुणा सह. अद्वैत भावनेत असावं, क्रियेमध्ये कधी अद्वैत येत नाही. क्रिया म्हटलं की तिथं द्वैत असतंच, असावं लागतं. तसं शिष्यानं स्वतःची योग्यता कितीही वाढलेली असली तरी गुरुसवे अद्वैताचं समान नातं कृतीत तर नाहीच, पण भावनेनंही कल्पू नये. इतर सर्वत्र अद्वैताची भावना असावी. माझ्या लक्षात माझी चूक आली. शिष्य कितीही मोठा झाला तरी त्याचं स्थान सद्गुरू चरणांशीच असतं. तो सद्गुरूंशी बरोबरी करू शकत नाही, त्यांच्या आसनावर बसू शकत नाही. त्यांच्या आसनावर आपलं मस्तकच टेकवायचं, त्यांच्या आसनाला पाय लावायचा नाही.
मंगळवार, कार्तिकी एकादशी, भागेश्वर निवास. सुषमाताई म्हणतात, भगवत कृपेनं सद्गुरूंची भेट होते, मग सद्गुरुकृपा म्हणजे भगवंताचीच कृपा, दोन वेगळे नाहीत. भगवंतांची कृपा असली म्हणजे मनात चांगले विचार, चांगले संकल्प येतात. वाईट विचार येऊ लागले की भगवंतांची अवकृपा झाली आहे असं समजून त्याची करुणा भाकावी. रात्री प्रवचनानंतर विठ्ठल रखुमाईची, माधवनाथ सरलाताईंची पूजा झाली. मी त्यांना ओवाळलं आणि म्हटलं, मी वेडी आहे, मला सांभाळून घ्या. त्यावर स्वामी म्हणाले, प्रत्यक्ष भगवंतच तुला सांभाळतोय, तोच तुझ्या पाठीशी आहे, आता चिंता कसली? आजचा उपदेश, सर्वांना आपण हवे हवेसे वाटलं पाहिजे. कुणाचाच विचार न करता अलिप्त राहणं हा जो संन्यास, हा आपल्याला नको. सर्वांच्यात मिसळून राहतो आहे, दुसऱ्यांच्या दुःखानं तळमळतो आहे, यथाशक्ती सर्वांना सहाय्य करतो आहे, पण अलिप्त आहे. अशी स्थिती आपल्याला अपेक्षित आहे. सुषमाताई म्हणतात, कार्तिकी एकादशी या देहाचा वाढदिवस. 48 वर्ष पूर्ण झाली. अजून परमार्थाची खूप वाटचाल व्हायची आहे. सद्गुरूंच्या ऋणातून अंशतः तरी मुक्त व्हायचंय. जीवानं धडपड करत राहायचं. योग्य वेळी सद्गुरू सहाय्यार्थ धावतीलच, खात्री आहे. स्वामी म्हणतात, उद्या तुलसी विवाह दरवर्षी साजरा केला जातो. तो विवाह नसून विवाह एकदाच होतो. त्याचा वाढदिवस दरवर्षी साजरा होतो. कृष्ण रुक्मिणीचा विवाह खरा यशस्वी झाला. सुषमाताई म्हणतात, एक साधिका सहज बोलताना मला म्हणाली, परमार्थ हा अत्यंत सूक्ष्म विषय आहे, त्याचं आकलन कुणाला लवकर होत नाही. असं असताना एवढ्या थोड्या अवधीत तुम्हाला हे कसं ग्रहण होतंय? साधिका जे बोलली याचं मला आश्चर्य वाटलं. मला आतापर्यंत असा प्रश्न कुणी कधी विचारलाच नव्हता. मी चटकन उत्तर दिलं, मला ते काही माहीत नाही. स्वामी जे सांगतात ते बरोबर, यावर माझा पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे ते जे आणि जसं करायला सांगतात तसं मी करते. शिवाय बऱ्याच वेळेला असं का करायचं तेही स्वामी मला नीट समजावून सांगतात. मीही त्यांना प्रश्न विचारून माझ्या मनातील शंकांचं निरसन करून घेते. काय केलं असता ते परमार्थ साधनेला पोषक ठरेल हे एकदा कळलं की मी त्याचा पाठपुरावा करते. माझ्या मनाची समजूत मीच माझ्या मनानं घालते. मग मनानं ते स्वीकारलं की आचरणात आणणं सोपं जातं.
स्वामी सांगतात, संतांचा संसार चालवणं सोपं नाही. संतांची पत्नी होणं तर फारच कठीण, पण ते सरलाताई चांगल्या तऱ्हेनं करतात. त्यांचंही आता वय झालंय, 60वं वर्ष लागलं. आज पहाटे एकजण गावाला जाणार म्हणून त्यांना 3 वाजताच उठावं लागलं, त्यामुळं त्या थकून जातात. आज मी दूध न घेताच दुकानात आलो. आता त्या बहुतेक दूध घेऊन येतील. माझ्यापेक्षा सरलाताईंचं सर्वांवर जास्त प्रेम. या भागाबरोबर 1976 या शीर्षकाच्या लेखाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण 1977 या शीर्षकाच्या लेखाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.